अमरावतीत बच्चू कडू यांचे आमरण उपोषण सुरू असतानाच अकोटमध्ये प्रहार कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलन केलं. टायर पेटवत घोषणाबाजी करत कार्यकर्ते आक्रमक झाले असून शेतकरी प्रश्नांवर आता विदर्भात प्रहाराचा रोष वाढू लागला आहे. अमरावतीत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण करत असलेल्या आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनाला आता विदर्भात जोर मिळू लागला आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवाजी चौकात ठिय्या देत रास्ता रोको आंदोलन केला. या आंदोलनादरम्यान रस्त्यावर टायर पेटवून कार्यकर्ते आक्रमक झाले आणि जोरदार घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांचा जय हो, सरकार जाग हो अशा घोषणा देत त्यांनी शासनाच्या धोरणावर तीव्र संताप व्यक्त केला. बच्चू कडू यांचे हे आंदोलन आज पाचव्या दिवशी सुरू असून सरकारकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे प्रहारचे कार्यकर्ते आता रस्त्यावर उतरू लागले आहेत. अकोट शहरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये या आंदोलनामुळे काही काळ संभ्रमणाचे वातावरण होते. पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आंदोलन शांततेत पार पाडण्यासाठी प्रयत्न केले. सुदैवाने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. या प्रकरणी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले असून बच्चू कडू यांच्या उपोषणाला राज्य शासन काय उत्तर देते याकडे संपूर्ण विदर्भाचे लक्ष लागले आहे.